nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यात शासकीय कर्मचारी असताना देखील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस होता. शासनाकडून महिला आणि बाल कल्याण विभागाला विविध विभागात कार्यरत असलेल्या एकशे शहाण्णव कर्मचाऱ्यांची यादी प्राप्त झाली होती. त्या प्रकरणाची चौकशी केली असता एकशे नव्वद कर्मचारी हे अर्धवेळ आणि अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असल्याचे आढळल्याने ते पात्र ठरले आहेत. तर उर्वरित सहा शासकीय कर्मचाऱ्यांकडून आतापर्यंत घेतलेल्या लाभाची प्रत्येकी सोळा हजार पाचशे असे एकूण नव्याण्णव हजार रुपये रक्कम वसूल करण्यात आली आहे. शिवाय जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाईसाठी प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. लवकरच त्यांच्यावर पुढील कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे शासनाची फसवणूक करून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणे या कर्मचाऱ्यांना चांगलेच भोवले आहे.
अ, बुलढाणा जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत शासनाकडनं एकशे शहाण्णव जे लाभार्थी शासकीय कर्मचारी अशी यादी आम्हाला प्राप्त झाली होती. परंतु पडताळणीअंती असे लक्षात आले की त्यापैकी एकशे नव्वद ह्या लाभार्थी पार्ट टाईम असिस्टंट म्हणून काम करत असतात आणि त्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये आहे. त्यांना सेवार्थ I D असल्यामुळे शासनाकडनं ते शासकीय कर्मचारी आहे अशी यादी ती प्राप्त झाली, परंतु पडताळणीअंती त्या पात्र आहेत. त्यामुळं, अ, बुलढाणा जिल्हा परिषदेमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये एकूण फक्त सहा कर्मचारी असे आहेत की जे शासकीय कर्मचारी आहे आणि त्यांनी लाडक्या बहिणीचा लाभ घेतलेला आहे. ते शासकीय कर्मचारी जे आहेत त्यांच्याकडनं वसुली करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावर प्रशासकीय कारवाईचे प्रस्ताव या आठ दिवसामध्ये मुख्य, अ, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे, अ, देण्यात आलेला आहे. त्याच्यावरती प्रशासकीय कार्यवाही होऊन त्यांच्यावर जी योग्य ती कारवाई शासन नियमानुसार करण्यात येणार आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.